hum apke hai kaun हा चित्रपट रिलीज होऊन 30 वर्ष पूर्ण झाली. 5 ऑगस्ट 1994 रोजी या चित्रपटाने रुपेरी पडद्यावर हजेरी लावली. भारतीयांच्या रसिक मनावर छाप पाडली. आज तागायत हम आपके है कौनचा प्रभाव प्रेक्षकांवर कायम आहे. 6 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटानं जवळजवळ 135 कोटी रुपयांचा व्यवसाय केला आणि हा सिनेमा त्याकाळी सर्वात मोठा ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला. या चित्रपटात Madhuri Dikshit आणि salaman khan मुख्य भूमिकेत आहेत. या सिनेमात एकूण 14 गाणी होती आणि ती सगळीच्या सगळी गाणी आजही आपण ऐकतो, त्याचा आनंद घेतो आहोत. आज कुठलाही शुभकार्य प्रसंग असो किंवा लग्न सोहळे असो, यामध्ये ही गाणी वाजतात आणि गाजतात. बहुसंख्य भारतीय उत्सवामध्ये गल्ली ते दिल्ली आणि चांदा ते बांदा हम आपके है कौनच्या गाण्याचे गारूड पाहायला मिळते म्हणजे मिळतेच. हे या चित्रपटाचे खास वैशिष्ट्य आहे.